वेगवेगळ्या देशात वेगवेगळ्या समुदायाचे लोक राहतात. त्यांच्या वेगवेगळ्या संस्कृती आणि वेगवेगळ्या प्रथा असतात. लग्नाबाबत तर जगभरात अनेक परंपरा आहेत. आज आम्ही तुम्हाला अशाच एका देशाबाबत सांगणार आहोत जिथे नवरीचा बाजार भरवला जातो. इथे लग्नासाठी बाजारात मुलींवर बोली लावली जाते. इतकंच नाही तर मुलींच्या आई वडिलांना त्यांच्या बाजारात घेऊन जातात. या बाजारात नवरीची खरेदी करणारे असंख्य लोक येतात, जे जास्तीत जास्त बोली लावतात. आई वडील आपल्या मुलीचं लग्न त्याच्यासोबत ठरवतात. बुल्गेरियाच्या स्तारा जागोर नावाच्या ठिकाणावर वर्षातून चार वेळा असा बाजार भरवला जातो. येथे येणारे लग्नाळू मुले आपल्या आवडीच्या मुलीवर बोली लावून त्या मुलीला आपली पत्नी बनवू शकतात. तर एका रिपोर्टनुसार या मुलींचं वय तेरा ते वीस वर्ष एवढं असतं. नवरींचा बाजार कलाइत्झी समाजाकडून भरवला जातो आणि इथे बाहेरील व्यक्ती येऊन नवरी खरेदी देखील करू शकतात. तर एका अजून रिपोर्टनुसार या समाजात सध्या साधारण वीस हजार लोक आहेत. असं सुद्धा म्हटलं जातं की या समुदायातील मुलींनाही या परंपरेवरून खास काही आक्षेप नाही, कारण त्यांना सुरुवातीपासूनच यासाठी मानसिक रूपाने तयार केलं जातं. या समुदायातील लोक आपल्या मुलींना तेरा ते चौदा वर्षानंतर शाळेतून काढून टाकतात. इथे एखाद्या मुलाला मुलगी पसंत पडते, त्यानंतर खरेदीची रक्कम ठरवली जाते. तर या बाजारात मुलींवर तीनशे ते चारशे डॉलर इतकी बोली लागते. नवरीच्या बाजारात पोहोचण्यासाठी मुले अनेक दिवसांपासून तयारी करत असतात. जास्त पैसे मिळवण्यासाठी त्यांचे सुंदर दिसणंही तितकं महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे त्या चांगले कपडे आणि मेकअप सोबत बाजारात येतात. बाजारातली एखादी मुलगी पसंत पडल्यावर मुलगा तिला आपली पत्नी मानतो. त्यानंतर दोघांचे आई वडील लग्नासाठी तयार होणं तितकं गरजेचं आहे. दोन्हीकडील लोकांमध्ये जी काही ती बोलणी होते, त्यानंतर रक्कम ठरते आणि मग नातं ठरवलं जातं. तेव्हा या विचित्र परंपरेविषयी तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच अशाच माहितीसाठी Interesting Hub या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.